नमस्कार दोस्तांनो, पुन्हा एकदा आपलं भोईज किचनमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून मी एकही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. काल संक्रांतीच्या निमित्ताने ठरवलं की चला आपलं चॅनल पुन्हा एकदा रन करूया. त्यासाठीच मी आज एक नवीन रेसिपी आपल्यासाठी घेऊन आली आहे. रेसिपी खूपच स्वादिष्ट आणि चविष्ट होणार आहे. तुम्ही म्हणत असाल की गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून मी कुठे होती, तर मी प्रेग्नन्सीनंतर 1.5 ते 2 वर्षांचा गॅप घेतला. आता माझं बाळ बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ शूट करते आहे. कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बघूया आपण आजची स्पेशल रेसिपी. आज संक्रांतीची कर आहे. संक्रांतीच्या कराच्या निमित्ताने बऱ्याच घरांमध्ये nonveg बनवलं जातं. तर आज आपण हे आहे वांग्याचं भरीत. हे जळगाव स्पेशल वांगे आहे. हे खायला खूप स्वादिष्ट लागतं आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये जळगावमध्ये अशी वांगी भरताची पार्टी केली जाते. तर आज आपण हे घरगुती वांग्याचं भरीत बनवणार आहोत आणि त्यामध्ये स्पेशल म्हणजे आपण हे बोंबील आहेत. बोंबील ॲड करून आपण हे वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तुम्ही बोंबील घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये सुकट मासे असतील किंवा बारीक झिंगे असतील ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता त्यामध्ये ॲड करण्यासाठी मी कांदा बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर बऱ्यापैकी घेतली. आता स्वस्त भेटते कोथिंबीर, त्यामुळे मी जास्तच कापलेली आहे. आणि हे हिरवी मिरची, लसूण, जिरं हे एकत्र कुटून घेतलेलं आहे बारीक. आणि हे जे बोंबील आहे ते साफ करून मी स्वच्छ कापून घेतलेले आहेत. आता हे वांग्याला मी असे सुरीने कापून ते मी तेल लावून भाजून घेणार आहे. हे बघा, वांग्याला मी चांगल्या प्रकारे सुरीने काप दिलेली आहे आतपर्यंत. त्यामुळे काय होतं, वांगं आतपर्यंत शिजतं आणि खायला पण ते चांगलं लागतं. वांग्याला मी तेल लावून घेतलेलं आहे चारही बाजूनी. आता मी ते मस्त भाजून घेते. मंद आचेवर भाजून घेते ते. माझ्याकडे चूल पण आहे, पण मी आज चूल पेटवलेली नाही, त्यामुळे मी आज गॅसवरच भाजणार आहे. हे बघा, तिकडे वांगं भाजलं जातं आहे आणि इकडे मी मस्त गरमागरम भाकरी बनवून घेते. हे बघा, वांगं मस्त भाजून झालं आहे आता चारही बाजूनी. आता मी ते साफ करून घेते.
वांग साफ करून झालं आहे माझं. कढई तापायला ठेवली आहे. तेल तापायला ठेवलं आहे मी. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यात आपल्याला बोंबील टाकायची, त्यामुळे बोंबीलना इसटे नाही लागत. तेल तापलं आहे, आता बोंबील टाकून देते त्यामध्ये. गॅस बारीक करून घेते आता, म्हणजे मंद आचेवरती बोंबील चांगले भाजले जातील. बोंबील चांगलं भाजणं खूप गरजेचं आहे, नाहीतर इसडा इसडा वास येतो सगळं आणि खायला पण चविष्ट लागत नाही वांग्याचं भरीत. खूप जास्त फास्ट गॅसवर बोंबील भाजले तर ते कडसर लागतात, त्यामुळे मंद आचेवर बोंबील भाजून घ्यायचे. चांगले लालसर होऊ देते बोंबील. जर तुम्हाला बोंबील असेच टाकायचे असतील तर यामध्येच तुम्ही लसूण कांदा टाकून घ्या, नाहीतर हे बोंबील वेगळे काढून घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये कुटून पण तुम्ही वरून टाकू शकता भरितामध्ये. मी हे खलबत्त्यामध्ये कुटून टाकणार आहे, त्यामुळे आता मी हे गॅस बंद करून घेते आणि बोंबील काढून घेते. हे बघा, बोंबील मस्त भाजून झाले. आता मी हे खलबत्त्यामध्ये कुटून टाकणार आहे. खलबत्त्यामध्ये टाकून घेतले मी, कुटून घेते आता. कुटताना जास्त बारीक नाही करायचे, जाडसर राहू द्यायचे. हे बघा, असे मी बोंबील जाडसर कुटून घेतलेले खलबत्त्यात. याच तेलामध्ये मी आता कांदा परतून घेते. ही कांद्याची पात आणि कढीपत्ता आहे, त्यामुळे चव जास्त चांगली लागते. सुगंध पण छान येतो त्यामुळे भरताचा. कांद्याची पात आता सर्वत्र उपलब्ध असते, सीझनच आहे कांद्याच्या पातीचं, कोथिंबीरीचं, त्यामुळे भरभरून टाकलं तरी चालेल. कांदा मस्त लालसर झाला आहे आता. ही आपण लसूण, जिरं, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली होती ती ॲड करते.
ही काश्मीरी लाल मिर्च, यामुळे रंग पण चांगला येतो आणि चव पण लागते. तुम्हाला नको असेल तर हिरव्या मिरचीचं तुम्ही बनवलं तरी मस्त छान लागणार ते. साफ केलेले वांगी मी टाकून घेतले आहे. मीठ मी ऑलरेडी मिरचीमध्ये टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आहे. आता हे जे बोंबील आपण कुटून घेतले होते ते टाकून द्यायचे. एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते ही चटणी, ठेचा किंवा काय ते तुम्ही म्हणताल ते. चांगलं परतून घेते याला. जळगावमध्ये असं हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ही जी वांगी असतात, वांगीची पार्टी केली जाते आणि मित्रमंडळी किंवा फॅमिली किंवा असे हॉटेलवालेसुद्धा असे अरेंज करतात. तिथे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, कांदा अशा प्रकारे जेवण असतं. मस्त फॅमिली जेवण पण होऊन जातं, एन्जॉयमेंट होऊन जाते. हे बघा, भरीत आता मस्त परतून झालं. वरून कोथिंबीर चिरलेली होती ती टाकते. तर कोथिंबीर बाजारपेठेत भरपूर सारी येते, स्वस्त पण भेटते, त्यामुळे मी भरपूर ॲड केलेली आहे. तुमच्याकडे बोंबील अवेलेबल नसतील तर बारीक झिंगे किंवा सुकट मच्छी हे टाकून जरी तुम्ही बनवलं तरी अतिशय छान ते खायला लागतं. नक्की बनवून बघा, ट्राय करून बघा, कमेंट्स करा. हे बघा, वांग्याचं भरीत झालं आहे. आता गॅस बंद करते.
बघा किती छान दिसतंय ते, सुगंध सगळीकडे दरवळतोय घरात, असं वाटतंय कधी खाऊ आणि कधी नाही. हे बघा वांग्याचं भरीत, लिंबूची खाप आणि हाताने फोडलेला कांदा, मस्त भाजलेल्या मिरच्या आणि गरम गरम बाजरीची भाकर, असं हे मस्त चविष्ट वांग्याचं भरीत. नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.